आपले नेते रंजन दादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महोदय मन सकाळवर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ नेते मंडळी माणसावर उप असलेले सर्व माझे सहकारी आत्ता सरकार कारखान्याचे वार्षिक सभा मीठ निवडणूक लागलेली आणि दोन फॉर्म विरोध राहिलेले सगळ्यात जास्त आनंद कोणाला झाला तर मालक झाला निवडणूक लागल्याबद्दल <laughs> कारण निवडणूक झाली की कुठला कार्यकर्ता कुठं आहे काय काम करतो हे लक्षात येत नाही दादाक्षम भटकते दादाक्षण भटकते दादाश्या टक्के खाली सगळं मोकळं झालं मार्केट कॅमेसारखं म्हणजे <laughs> आज प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला कार्यकर्ता किती जागरूक आहे हे आपल्याला समजलं पाहिजे आपल्यापैकी बऱ्याच लोकांना आठवते का बघा आपला आनंदी गणेशमध्ये जिल्हा बँकेची निवडणुकीसंदर्भात एक मिटिंग झाली होती आणि त्यावेळेस बार्शेट तालुक्यामधून आदरणीय दादासाहेब या निवडणुकीला उभा राहिले होते आणि त्यावेळेस आपण सर्वांनी मिळून सांगितलं होतं की दादा सातच मतं उलटी जातील आणि निकाल झाला सातच्या आठ मते गेले ते व मत कोणाचं गेलं ते आपण हुडकून काढलं ते हुडकून काढ गेला जा तुम्ही कुठले मते गेले काढा हुडकून कोणी कोणी गेले उलट अशा पंचनामा केल्याशा चिटफाड केल्याशिवाय आपल्याला लक्ष देत नाही कुठला कार्यक्रम तुमचा कुठला काय का हो मार्केट कॅमेटेल ते मस्त काय तुम्ही मंडळी सगळे दान सुरू करण्याचे सगळे कसा घेतलेले काम करणारा माणसं आला त्यालाही काम करताय नुसतं तो काहीकडे करतोय त्यात आणखी नुसत विरोधकांचे काम करताय जागा मोठे जागा विरोधकांचे काम करत आज ह्यामुळे राजकारण होत नसतं तर तुमच्या प्रत्येक गावातला स्थानिक कार्यकर्ता फटका का ना त्याचं काम पहिलं झालं पाहिजे मग त्या आपल्या नेत काम झालं पाहिजे शेवट राहिली तर विरोधाच काम करायचं नाही आम्हाला माझ्या आता काय म्हणतात अपराजित आहे त्याला विरोधक नाही आत्तापर्यंत माझ्या पप्पा आणि आम्ही विरोधक सगळे अंगावर घेतले आता तुमच्या पैकी कोणी आगावर घ्यायला तयार नाही विरोधक हय न कर तयार नाही अंगावर घ्यायचे का पाहिजे पप्पू बरोबर नाही आला घ्यायला घ्यायला पाहिजे शिंगावर घेतलं उचलून टाकायला पाहिजे तुम्ही सगळ्यांनी मला इथे सगळं सगळे माझ्या समोर बसले सगळे ह्यानी मार्केट केमरीत निवडणुकीमध्ये तुमच्या गावातले सोसाटीची मत किती किती गेली सगळ्यांना सांगायचं आणि मग इतके ना कारण त्या मतदारसंघामध्ये आपल्याला अडीचशे मतदित बडा पडल आपल्या प्रमाण तसं झालं नाही आता हे निवडणूक राहिलेले विरोधक नगण्य आहेत फिरकणार सुद्धा नाहीत तुमच्या ह्याच्यामध्ये मी उद्यापासून माझ्या जुनी पद्धत वापरणार आहे बापू तर त्या गावात ते माणसं बोलून घेणार आहे सांगितलं आहे त्या निवडणूकी आणि तुमच्या गावात पनसमत आहेत या पणसमतावरती किती मतं पोल होणार आणि किती मतं विरुती जाणार हे मी सांगणं विसरून घेणार आहे आणि त्याचा आकडा बरोबर आला पाहिजे फोकाट बो बोंगळा सांगायचं नाही कारण कोण बोंगळा बोलतोय ते मला लक्ष देतो चेहरा माझ्या सुदेवानं मला माणसाचा चेहरा वाचायची सवय म्हणजे चांगल्या कला उगत आहे बापू किती फुकट खरं बोलतात ठवड्या पाठव्या किती खरं बोलतात त्याचं स्वतःचा पोरा वस्तू कारखान्याला पोरा जाऊस फरच्या कारखान्याला बरं काय <laughs> तर सगळ्यांनी मी आल्यानंतर विचारणार सगळं की कुठलं मत किती जाणार आणि किती मत पोल करणार आता कसं नियोजन केलं मला माहीत नाही मा मतदार पण संपाटकीय मतदान मयत सोडून मयत सोडून संपाटकीय मतदान झालंच पाहिजे बाहेरगाव गेला असलं तर बाहेरगावांवरून बोलून आणलं पाहिजे हे आपल्याला पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीची तयारी आहे आपला आपल्या उभे तिकीट मिळणारच आहे उभं राहिला तर मी उभा राहणार आहे पण लोकसभा मोकळी सोडायचं नाही आणि त्याची तयारी आपल्याला ह्या निवडणुकीवरून करायची आहे राजेंद्र जर हे आहे तर छिटे कसं त्यांच्या स्वभावामध्ये हात त्याला खो ठेव आम्हाला तसले सण आहेत हात्या बरोबर आहे ना हे पत्रकारान तुम्हाला काय छापायची छापा मला माहित आहे जळ पोरायचे लगोट मीच काढले होते काय पवार साहेबांनी आपल्याला नातेमध्ये सेवेमध्ये दादा हापच काढली होती मी त्यांना आव्हान दिलं होतं आमच्या माझ्या किती बळखडायचं बघा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालं त्यावर बसन बोलायचं पण झालं तर आता साहेब सांगतील तर मला कधी बोलाव ते मला सगळं सांगायचं किती बद्दल फुल होणार आणि काय होणार त्याला आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे मतदान करावं जेव्हा मतदान दान झालंच पाहिजेत मोटरसायकल आणा हेलिकॉप्टर ना तर... राहणार नाहीतर मत आण मतदान झालं पाहिजेत हा रस्ता उपयोग नाही हे आपल्याला पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीची तयारी आहे जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी आहे सगळ्या आणि एक लक्षात घ्या हे मला ग्रामपंचायतीला उपयोग पडतोय म्हणून जवळ घ्यायचा उलटा करायचा असं काही करू नका जे प्रामाणिकपणे प्रामाणिक तालुका आपल्या तालुकापासून नेतेमंडळीचे बघा आहेत त्यांना तुम्ही हातात धरा त्यांचे काम तुम्ही करून घ्या अरे दादा मोठे दादा पुढस हे आहेत काय भास शांत त्यांना काय समजत नाही माझ्याकडे कोणी येत नाही तसली आपले हे इकडे करणार माझ्याकडे इकडेच मला माहिती आहे कोणाला सटेल बरं आहे का निश्चितपणे आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचं मतदान करावं आणि परत तुमचा रिपोर्ट फोन फोनवर इकडे करेन ना सर फोनवर वगैरे द्यावा मी परत बघणार आहे कुठल्या बसूवर किती मतं गेले काय गेले किती मतदान झालं नाही ते आपल्याला रेगीच आहे परत आता आपण सभर कसून या निवडणुकीमध्ये उतरायचं आहे ते वडील दिस मग नुसतंही करू नका हे मागच्या लोक आपल्या मार्केट गॅमच्या निवडणुकीमध्ये आपल्या गावात विस्तारमध्ये गेलेत कोणाची गेली तुम्हाला माहित आहे मला माहीत आहे बरं आता धन्यवाद काय आता कोणा का मी त्या संयोजन कमिटीच्या वतीनं आपण सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल आव्हान मानतो आणि शंभर टक्के मतदान झालं असं तुम्ही मोठ्या आवाज असता होणार का अरे होय हो आवाज मोठा आज होणार का धन्यवाद